नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेफ्रिजरेटर शिवाय गजरा ताजा कसा ठेवायचा? सणासुदीच्या दिवशी गजरा खरेदी करण्यासाठी आपण बाजारात जाऊ शकत नाही. त्यासाठी मी तुम्हाला आज काही होममेड ट्रिक्स सांगणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. ताजा गजरा ठेवण्यासाठी सणासुदीच्या काळात बाजारात गर्दी जास्त असते. ही गर्दी टाळण्यासाठी तुम्ही गजरा आधीच आणून ठेवू शकता. यासाठी वापरा सोपे हॅक, पण गजरा लवकर खराब होतो. रेफ्रिजरेटर शिवाय गजरा जास्त काळ ताजा ठेवण्यासाठी सोपे हॅक जाणून घेऊया. या हॅकच्या मदतीने तुम्ही तुमचा गजरा ताजा ठेवू शकता व कोणत्याही हेअरस्टाईलवर गजरा लावू शकता. गजऱ्यानुसार मध्यम आकाराचे स्वच्छ सुती कापड घ्या. ते थंड पाण्याने चांगले पिळून घ्या आणि त्यात गजरा गुंडाळून ठेवा. तुम्ही हा गजरा ओल्या कपड्यात गुंडाळून गजरा प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवा आणि डब्याचे झाकण घट्ट बंद करा. तुम्ही या पद्धतीचा वापर करून तुम्ही गजरा 2 ते 3 दिवस ताजे ठेवू शकता. तागाचा एक छोटा तुकडा घ्या आणि तो ओला करा. त्यात गजरा गुंडाळून थंड ठिकाणी ठेवा. जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही गजरा ओल्या कपड्यामध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये थेट ठेवू शकता. तुम्ही असे होम ट्रिक वापरले तर तुमच्या खूपच उपयोगी येतील. अशा घरगुती होम ट्रिक्स वापरून तुम्ही तुमचा गजरा ताजा व फ्रेश ठेवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.